महाराष्ट्र राज्य महिला आयोगानं दिलेल्या सूचनांचं Kolhapur जिल्हा प्रशासन तंतोतंत पालन करत आहे. त्यातून तक्रारदार आणि प्रशासन यांच्यातील दरी कमी होऊन पीडितांना न्याय मिळत असल्याचं सर्व घटकात समाधानाचं वातावरण आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. दुसरीकडे राजकीय विरोधक पीडित महिलांच्या विषयातही राजकारण आणून आपली राजकीय पोळी भाजून घेत असल्याचा आरोप चाकणकर यांनी केला.
Kolhapur जिल्ह्यातील प्रशासकीय कामकाजाचा आढावा घेण्यासाठी महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर Kolhapur दौऱ्यावर आल्या होत्या. पोलीस अधीक्षक कार्यालयात आढावा बैठक घेण्यापूर्वी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ज्यावेळी आपण Kolhapur जिल्हा प्रशासनाची आढावा बैठक घेऊन महिलांना न्याय मिळण्यासाठी काही सूचना किंवा आदेश दिले आहेत, त्याची तंतोतंत अंमलबजावणी होत असल्यानं पीडितांना दिलासा मिळत आहे. त्यामुळं आपण समाधानी आहोत, असं चाकणकर यांनी स्पष्ट केलं.
राज्य महिला आयोगाकडे महाराष्ट्रातल्या अनेक केसेस येतात, अनेक तक्रारी येतात. त्याचा पाठपुरावा करत असताना आम्ही संबंधित विभागाला त्या तक्रारी पाठवत असतो आणि बऱ्याच वेळा त्या तक्रारींचा म्हणजे त्या कधी कधी न्यायप्रविष्ट असतात, कधी त्या समुपदेशनाकडे असतात, कधी वन स्टॉप सेंटरच्या माध्यमातून चालतात. आणि बऱ्याच वेळा या गोष्टींसाठी आम्ही स्वतः जेव्हा पोलीस अधीक्षक असतील किंवा संबंधित विभागाचे अधिकारी असतील यांच्याशी चर्चा केल्यानंतर बऱ्याच वेळा त्या केसेस लवकर आम्हाला निकालात काढता येतात. Kolhapur च्या पोलीस विभागाने आणि कामगार विभाग, कलेक्टर विभाग यांनी अतिशय चांगल्या पद्धतीची यंत्रणा पुढे चालू ठेवली आणि त्याचा लेखाजोखा दर महिन्याला त्यांनी आम्हाला सादर केलेला आहे आणि यामध्ये चांगल्या पद्धतीचा बदल होतोय. मी हेही सांगेल की 100% बदल लगेच कुठलाही आपल्याकडे होणार नाही, पण जो काही बदलाचं वारं वाहत आहे याच्यामध्ये परिवर्तन करत असताना आपण निश्चितपणाने प्रगती केली हे सुद्धा सांगायला मला आनंद वाटेल.
महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराबाबत पोलीस दल आणि गृहमंत्रालय गंभीर दखल घेतं, पण विरोधक महिलांच्या प्रश्नातही राजकारण करून आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतात, असं सांगून चाकणकर यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
पण तसं न करता अनेक वेळा ह्यांनी अशा अनेक महिला, पीडित महिलांचं भांडवल स्वतःच्या राजकारणासाठी केलेलं आहे. दुर्दैव आहे की न्यायप्रविष्ट हा शब्दही यांच्या लक्षात येत नाही. म्हणून कधीही इतरांच्या घटनेबाबत, इतरांच्या केसेसबाबत न्यायप्रविष्ट असलेला शब्दाचा सुद्धा अर्थ न समजलेले हे लोक त्याचं भांडवल करून त्यांनी स्वतःचं राजकारण आणि राजकारणातली पोळी भाजून घेतलेले आहे. आणि आज
पुण्यातील एका हॉटेलवर सुरू असणाऱ्या रेव पार्टीवर पोलिसांनी छापा घातलाय. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांच्या पतीला अटक झाली आहे. त्याबद्दल विचारता चाकणकर यांनी या गुन्ह्याचा पोलीस योग्य दिशेनं तपास करत आहेत असं सांगितलं.
पण अशा पद्धतीने फार चुकीच्या घटना घडत असताना आणि त्या राजकीय घरातून घडतात आहेत, त्याच्यामुळे पोलीस तर कारवाई करतीलच, पण ज्या पक्षाचे याच्यामध्ये लोक आहेत किंवा ज्यांच्या माध्यमातून हे सगळं केलं जातं आहे, तर त्यांच्यावरती सुद्धा कुठेतरी लगाम बसला पाहिजे. कारण समाजामध्ये आपण प्रतिनिधित्व करत असताना आपली भूमिका, आपलं वर्तन हे समाजाला निश्चित अनुकरण करेल असं असलं पाहिजे असं मला वाटतं.
युवतींच्या संरक्षणासाठी निर्भया पथक, दामिनी पथक स्थापन केलंय. या पथकाच्या कामकाजाचा आढावा यापुढं थेट महाविद्यालयात जाऊन घेतला जाईल, असंही रुपाली चाकणकर यांनी सांगितलं. गेल्या काही दिवसांपासून राज्यात हनी ट्रॅपचा विषय गाजतोय, त्याचीही राज्य महिला आयोगानं गंभीर दखल घेतल्याचं चाकणकर यांनी सांगितलं.